इंदुवदना कलितमंदगमनानां कुंदरदना हसितहंसगमनानां कंदुकसमाकृतिपयोधरयुगानां कंतु निजजंगमजयध्वजलतानाम. इंदुवदना चंद्राप्रमाणे मुख असणारी, कलितमंदगमनानाम हळुवार चालीने येणाऱ्या स्त्रियांना, मागील श्लोकातील कापी अबला म्हणजे कोणी एक स्त्री हे ठेवून घ्यायचे. कुंदरदना कुंदपुष्पांप्रमाणे दंत दात असणारी, द्रुतम आगत्य हेही मागील श्लोकातील ठेवून घ्यायचे. हंसित गमनानाम हंसपक्षालाही लाजवेल अशी चाल असणाऱ्या, कंदुक समाकृती पयोधर युगानाम कंदुक म्हणजे चेंडू त्याप्रमाणे आकृती असणाऱ्या, पयोधर म्हणजे वक्षस्थळ असणाऱ्या स्त्रियांना, कंतु म्हणजे मन्मथ निज स्वतःच्या जंगम संचार करणाऱ्या, जयध्वज म्हणजे विजयी पताका आणि लता म्हणजे वेली. म्हणजे ज्या कामदेवाच्या फडकणाऱ्या विजयी पताकेप्रमाणे वेलींप्रमाणे आहेत अशा स्त्रियांना. आनर्च मागील श्लोकातील क्रियापद ठेवून घ्यायचे, पूजा केली. विवाह महोत्सवामध्ये हळूवार चालीने येणाऱ्या आणखी काही स्त्रियांना पाहून आणखी एक नात्यातीलच चंद्राप्रमाणे मुख असणारी, कुंदपुष्पांप्रमाणे दांत असणारी एक स्त्री लगेचच उठली आणि हंसपक्षालाही लाजवेल अशी चाल असणाऱ्या, कंदुकाप्रमाणे वक्षस्थळ असणाऱ्या, कामदेवाच्या विजयी पताकेप्रमाणे संचार करणाऱ्या, वेलींप्रमाणे संचार करणाऱ्या या स्त्रियांना पाहून तिने त्या स्त्रियांची विविध सौभाग्यद्रव्याने पूजा केली.